नमस्कार सगळ्यांना, जे माझे व्हिडिओ बघतात त्यांना खरंच मनापासून नमस्कार. आज आपण कोणतेही रेसिपी बघणार नाही आहे किंवा कोणतीही धावपळ किंवा कोणत्याही काही कामाचं असं रुटीन बघणार नाही. तर आपण घरी बसून काय व्यवसाय करू शकतो, जो मी केला आहे, मला त्यातून खूप फायदा झालेला आहे, तर मी ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हे जे आहे ना ते आहे त्या रांगोळी मॅट्स. रांगोळी मॅट्स जेव्हा ह्याचं प्रशिक्षण असं ऐकलं होतं तेव्हा मला खरंच समजलं नव्हतं की रांगोळी मॅट म्हणजे काय. मला काहीतरी वेगळं असं वाटलं होतं. आपल्या डोक्यात असं मॅट म्हणलं की वेगळं येतं, म्हणून मला पण तसं जरा मी माझ्या पद्धतीने विचार केला. तर जेव्हा मी हे प्रशिक्षणाला सुरुवात केली तर खूप छान आहे हे. म्हणजे कमी साहित्यात खूप असं म्हणजे आपला छान फायदा होऊ शकतो, जसं की माझा झाला आहे. एवढंच की याला मेहनत आहे. आता आजकाल मेहनतीशिवाय कोणताही म्हणजे पर्याय नाही आणि मेहनत केल्याशिवाय तर काही पैसे आपल्याला भेटत नाहीत. त्याप्रमाणे जेवढी आपण मेहनत करू नक्कीच याच्यामध्ये आपल्याला यश मिळतं. हे मी घरातून खूप असं म्हणजे हे हे विकलेलं आहे. परत स्टॉल लावलेले होते मी. जसे जसे आम्हाला स्टॉल उपलब्ध होतात तसे मी याचे स्टॉल लावते. याच्यासाठी काही जास्त साहित्य म्हणजे हे फर ऊल लागतात, याला फर ऊल बोलतात. आणखीन ग्लू गन आणि ग्लू स्टिक लागतात, आणखीन रेक्झिन किंवा तुम्ही का कापड पण घेतलं तरी चालेल. म्हणजे कापड असं जाड कापड हवे, जसं तर रेक्झिन कसं वॉशेबल आहे आणि कापड पण असं जाड असं वॉशेबल कापड घेतलात ना तरी चालेल. डिझाईन आपण जशी काढू तशी, परत जसं की आपण कलर चॉईस आपला कसा असेल तसा कलर चॉईस तुम्ही घेतलात तरी चालेल. आणि ह्या रांगोळी मॅटचं कसं आहे की हे तुम्ही धुवू पण शकता. धुवू शकता म्हणजे अगदी काही याला भिजत वगैरे नाही घालायचे किंवा मशीन वॉश नाही करायचं. आपण याला अगदी हाताने धुतो धुवून घेऊ शकतो. तर याचा खूप फायदा आहे जसं की आणि आत्ता ह्या खूप म्हणजे रांगोळी इतक्या ट्रेंडिंगमध्ये आहेत ना, तर तुम्ही बघाल तर खरंच खूप ट्रेंडिंगमध्ये रांगोळी आता सध्या चाललेल्या आहेत. ज्या काही महिला जॉबला जातात किंवा ज्यांच्या घरी लहान मुले आहेत की रांगोळी काढली की ती लगेच मोडतात, विस्कटतात, त्यांच्यासाठी पण हे खूप छान आहे. ज्या महिला जॉबला जातात तर त्या घाईघाईमध्ये असं नाही की पटकन चला एवढ्या रांगोळी काढू शकतात किंवा काय असं नाही, तर पटकन हे ठेवलं तरी पण चालतं. म्हणजे त्या महिलांसाठी पण, किंवा आपण घरी हे फक्त रांगोळी म्हणून पण आपण वापरू शकतो असं नाही, तर आपण शोचं टिपॉय म्हणून किंवा गंगाळखाली. माझं पुढं व्हिडिओमध्ये थोडं मी दाखवण्याचा प्रयत्न केला, ज्यांना ज्यांना मी कस्टमरला दिलं त्यांनी मला फोटो काढून पाठवलेले आहेत. खूप छान त्यांनी असं देवापुढे मार्गशीर्ष महिन्यात देवाच्या ताटाच्या इथे खूप म्हणजे असं छान प्रकारे मी खूप असं हे घरी बसून विकलेलं आहे. तर मला असं वाटलं की हे मला तुमच्यापर्यंत सांगावं. आणि हे जर तुम्हाला सामान कुठं भेटेल असा प्रश्न असेल तर तुम्ही आजूबाजूला चौकशी करू शकता किंवा म्हणजे जिथं राहता तिथं आजूबाजूला तुम्ही विचारू शकता. जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही मुंबईला होलसेल मार्केट आहे. आता ते ॲक्च्युली मला पण नाही माहिती, पण माझ्या नणंदबाई तिकडे राहतात, त्यांना मार्केटची माहिती आहे. हे सगळं सामान आम्हाला त्यांनीच आणून दिलं. जे काही प्रशिक्षण इथं होतं त्याचं सगळं सामान म्हणजे बऱ्यापैकी त्या तिथून बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा सगळं सामान त्या तिथून देण्याचा बघतात, पण एवढंच की नेण्या आणण्याचा थोडासा प्रॉब्लेम आहे असं होतं. पण हे होलसेलमधून आम्ही आणलं असल्यामुळं ह्याचा आम्हाला खूप असं दुप्पट तिप्पट फायदा झालेला आहे. आणि आता गणपती आले तर गणपतीची रांगोळी, मार्गशीर्ष महिन्यात स्वस्तिक, पाऊल, मोर आम्ही काढलेले आहेत, कमळ, म्हणजे खूप आपण गुढीपाडव्याला गुढीपाडव्याची रांगोळी, म्हणजे असं म्हणजे प्रत्येक सणाला सणाप्रमाणे ती रांगोळी आम्ही बनवतो. असं आजूबाजूला मी त्या रांगोळ्या खूप विकलेल्या आहेत. रुखवतामध्ये, लग्नामध्ये खूप माझ्याकडून घेऊन गेलेल्या आहेत म महिलांनी. याची फक्त डिझाईन काढायला जरा थोडासा वेळ लागतो, पण दिसायला खूप सुंदर दिसतं. आता ह्या उंबरठा पट्टी बघा, मी मस्त असा उंबरठा लेपन केलेला आहे. हे कॉर्नर पीस आहेत, खूप छान. म्हणजे कॉर्नर पीसचा आपण असा हाफ सर्कल बनवून पण आपण ठेवू शकतो. आणि कलर चॉईस बघा, डार्क कलर कसे छान उठून दिसतात. आणखीन हे म्हणजे एवढे सुंदर दिसतात ना ठेवल्याच्या नंतर, खरंच तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला पण माझ्यासारखी नक्कीच मदत होईल. हे स्वस्तिक, पाऊल इतके सुंदर म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात दिसत होते ना खरंच. आता गौरी गणपतीसाठी नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आता आपण आमचं ह्याचंच काम चालू आहे. तर बघा तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणखीन एक व्यवसाय आहे, मी लगेच तो म्हणजे लगेच नाही पण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. यापुढील सगळ्या डिझाईन्स आम्ही बनवलेल्या आहेत स्वतः घरी, त्या मी तुम्हाला थो नेम थोड्या प्रमाणात दाखवण्याचा प्रयत्न करते. ही सूर्याची डिझाईन आहे, ही खूप म्हणजे ही तर जास्तच डिझाईन गेली. आणि पुढची जी फुलाची आहे ना, हा व्हाईट फुल तर इतका म्हणजे प्रमाणाच्या बाहेर ह्या फुलाला पसंती दिलेली आहे. खूप म्हणजे हे खूप फुल इतकं सगळ्यांना आवडतं ना इतकं की हे डिझाईन म्हणजे काय माहिती नाही, पण खूप म्हणजे खूप विकलेलं आहे मी. स्टॉलला किंवा घरगुती पण ह्याला खूप मागणी, दाखवलं की लगेच त्यांना पसंत पडतं. हे गंगाळखाली अशा प्रकारे कलश, मगाशी कलश सांगायचं विसरले, पण आता बघा कलश, हे पाऊल.